उन्नती होईल परिश्रमातून, लाभ मिळेल कर्मातून. जेव्हा वेदना आणि कडू बोलणं सहन व्हायला लागतं तेव्हा समजायचं की आपण जगायला शिकलो आहोत. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी या महिन्यात नंतर अत्यंत आवश्यक ठरणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला 2024 या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. राक्षसांचे गुरु शुक्राचार्य अर्थात शुक्रदेव तुमचे राशी स्वामी आहेत. या महिन्यात त्यांचा प्रवास तुमच्या सप्तम स्थानातून सुरू आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. 18 जानेवारी रोजी ते धनु राशीत म्हणजे अष्टम स्थानात प्रवेश करतील. राशी स्वामीची दृष्टी जेव्हा राशीवर असते तेव्हा व्यक्तिमत्व सकारात्मक दिशेने प्रगती करतं. तसंच राशी स्वामी जेव्हा अष्टम स्थानात जातो तेव्हा अडथळे, अडचणी आणि जरी निर्माण झाल्या तरी त्याचा सामना करत तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतात. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व मजबूत करणारा राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेव महत्त्वपूर्ण ठरतात, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेवांचा प्रवास तुमच्या सप्तम स्थानातून सुरू आहे. मात्र 7 जानेवारी रोजी ते धनु राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. धनेश जेव्हा अष्टम स्थानात असतो तेव्हा कौटुंबिक प्रॉपर्टीचे योग निर्माण होतात. परंतु जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान आहे. त्यामुळे कुटुंबात संघर्ष निर्माण होतो. कौटुंबिक संघर्ष आणि त्यातून प्रॉपर्टीचा धनलाभ असा हा योग निर्माण होतो. त्यामुळे शांतपणे, सौम्यपणे वाटचाल करत प्रगतीच्या दिशेने पुढे जात राहणं ही तुमची या काळातील योग्य दिशा ठरेल.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक हे परिश्रमी असतात. सतत परिश्रम करणं, सतत कार्यरत राहणं हा तुमचा स्थायी भाव आहे. लाभस्थानात आलेला राहू तुम्हाला अधिक परिश्रम करण्यासाठी प्रवृत्त करेल. त्यामुळे या महिन्यात तुम्ही योग्य परिश्रम करणार आहात, स्मार्ट वर्क करणार आहात, योजनापूर्वक कार्य देखील करणार आहात. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या परिश्रमाचा राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. कारण या काळात तुमच्यासाठी वास्तूचे अत्यंत सुंदर योग निर्माण होणार आहेत. शनी आणि गुरु या दोन मोठ्या ग्रहांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडत आहे. शनिदेव तुमच्या पत्रिकेला राजयोग कारक असल्यामुळे त्यांची दृष्टी विशेष महत्त्वपूर्ण ठरते. म्हणूनच तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग निर्माण झालेले आहेत. सोबतच घरात सुखशांती नांदणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात विवाह जुळून येण्याचे सकारात्मक योग निर्माण होणार आहेत. मात्र प्रत्यक्ष विवाह होण्याचे योग एप्रिल नंतर निर्माण होतील. तसंच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये प्रेमात फसवणूक होण्याचा योग देखील निर्माण होत आहे, म्हणून त्याबाबत तुम्ही सावध राहावं. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता CA, account management या क्षेत्रात तुम्ही असाल तर तुमच्यासाठी हा काळ प्रचंड यशाचा म्हणता येईल. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देखील परिश्रमानंतर यश मिळेल, परंतु इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिक क्षेत्रात तुम्ही असाल तर बऱ्यापैकी अधिक परिश्रम तुम्हाला करावे लागणार आहेत, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण आरोग्यविषयक समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. अधूनमधून पोटदुखी किंवा घसा खराब होणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. घशाच्या संदर्भात काहीतरी प्रश्न निर्माण होऊ शकतात, म्हणून या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते बऱ्यापैकी प्रयत्न केल्यानंतर प्राप्त होतील. महत्त्वाचे कागदपत्र वेळेवर न सापडणं असे प्रश्न त्यात निर्माण होऊ शकतात, म्हणून अत्यंत आवश्यकता असेल तरच कर्जाचा विचार करावा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी प्रगतीचा म्हणता येईल. सोबतच हा महिना तुमच्यासाठी धनलाभाचा आहे, कर्तृत्वाचा देखील आहे. त्यामुळे नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर वृषभ जातक प्रगती साध्य करणार आहेत, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेले शनिदेव दशम स्थानात शशराजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. विशेष बाब म्हणजे पत्रिकेतील दशम स्थान हे उपचय स्थान असतं, ते पापग्रहांना विशेषत्वाने मानवतं. एकादश स्थानात राहू आणि दशम स्थानात शनी असे दोन पापग्रह दोन उपचय स्थानात विराजमान झाल्यामुळे वृषभ जातकांसाठी हा एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या कर्मस्थानात वायुतत्वाची अत्यंत बुद्धिमान असलेली शनिदेवांची कुंभ रास येते. महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेव तिथे स्वतः विराजमान आहेत. त्यात आता ते मार्गी देखील झालेले आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही बऱ्यापैकी कर्म करणार आहात. तुमच्या कर्मेशाची दृष्टी गुरुदेवांवर असल्यामुळे शिक्षणात तुम्ही विशेष यश संपादन कराल. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील. आयुष्यात प्रगती साधण्यासाठी काय केलं पाहिजे हा विचार तुम्ही सातत्याने कराल आणि त्या दृष्टीने कार्यरत देखील राहाल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात आलेला आहे, जो तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. लाभस्थानात येणारा राहू हा प्रत्येक राशीला लाभ देत असतो, मात्र तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होतील कारण तो तुमच्या राशी स्वामीचा मित्रग्रह आहे. शनिदेव कर्मस्थानात आणि राहू लाभस्थानात विराजमान असल्यामुळे देखील या काळात राहूचं बळ वाढलेलं आहे. एकंदरीत लाभाचे अनेक योग विविध माध्यमातून तुमच्यासाठी निर्माण होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे व्ययेश लाभस्थानात विराजमान आहे, त्यामुळे लाभ प्राप्त झाला की त्यातून खर्चाची विविध कारणं निर्माण होतील. वृषभ जातक अनेक कारणांनी अनेक पद्धतीने खर्च करतील, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करतील. विविध ठिकाणी किंवा एखाद्या चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक होण्याचे योग आहे, म्हणून त्या दृष्टीने सावध राहावं हा सल्ला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने वृषभ राशीसाठी या महिन्यातील 5, 13 आणि 22 हे दिवस शुभ तर 11, 20 आणि 29 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृषभ जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही राशी स्वामी शुक्रदेवांना प्रबळ करण्यासाठी पांढरे कपडे, सुंदर वस्त्र, तांदूळ, तूप, साखर अशा वस्तूंचं दान करायला हवं. तसंच सौंदर्य प्रसाधनं, कापूर, मिश्री, दही अशा गोष्टींचं देखील तुम्ही दान करू शकता. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने जानेवारी 2024 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.